नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. गोकुळाष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रीकृष्णांची भगवद्गीता हे आपल्या जीवनाचं सार आहे आणि हे मी आजच्या दिवशी का सांगतेय, कारण भगवद्गीता हा हिंदू धर्मामधला एकमेव असा ग्रंथ मानला जातो की जे आपल्याला शिकवतं आयुष्य कसं जगायचं. आता भगवद्गीतेमध्ये आयुष्य कसं जगायचं याच सोबत निरोगी आयुष्य कसं जगायचं याचे काही मंत्र सांगितले आहेत, तर ते मी आजच्या दिवशी तुम्हाला सांगू इच्छिते की आजच्या दिवशीसारखा दुसरा मुहूर्त नसेल आणि म्हणूनच श्रीकृष्णांची हे जे काही आज गोकुळाष्टमीचा सण आहे, तर श्रीकृष्णांच्या भगवद्गीतेतला आपल्याला महत्त्वाचे जे काही मंत्र घ्यायचे आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे काय, तर भगवद्गीतेमध्ये काय सांगितलं आहे की तुम्ही तुमची हेल्थ म्हणजेच तुमचं आरोग्य चांगलं कसं ठेवू शकाल, तर त्याचे दोन मुख्य नियम सांगितले आहेत, ते म्हणजे डिसिप्लिन आणि मॉडरेशन. म्हणजे काय, शिस्त आणि संयम. तुम्ही कोणतंही काम करा किंवा आता हेल्थच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर आपण हे निरोगी आयुष्याचे काही मंत्र जे काही मी आज तुम्हाला सांगतेय, तर यामध्ये हे कसं आपण कोरिलेट करू शकतो, तर तुम्ही वजन कमी करताय, वजन वाढवताय किंवा तुमच्या कोणत्याही हेल्थ कंडिशन असतील त्यासाठी तुम्ही काहीतरी करताय, डाएट करताय, एक्सरसाइज करताय, व्हॉटेव्हर, यामध्ये तुमचा शिस्त आणि संयम असणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तोंडावरचा ताबा हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही सगळं खा, पण moderation is the key of healthy success. आणि हेल्दी सक्सेस म्हणजे तुमचा हेल्दी वेट लॉस असेल, तुमची हेल्थ असेल, moderation is the key of healthy life असं तुम्ही म्हणू शकता. तर आता सगळं करायचं आहे पण आपल्याला मॉडरेट अमाऊंटमध्ये करायचं आहे. आता हेच आपल्या भगवद्गीतेमध्ये पूर्वापार साधारण इतक्या वर्षांची जुनी भगवद्गीता आणि त्यामध्ये हे सगळं सांगितलेलं आहे की तुम्ही हेल्थ कशी चांगली ठेवू शकता. तर तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये तुमच्या हेल्थबद्दल तुम्ही शिस्त आणि संयम, वेळेवर झोपणं, वेळेवर उठणं, वेळेवर जेवण आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळेवर एक्सरसाइज आणि या सगळ्या हेल्दी हॅबिट्स आणि सगळ्यात महत्त्वाचं की मॉडरेशन. म्हणजे काय, तुम्ही कोणतीही गोष्ट करा, तुम्ही काहीही खा, पण ते मॉडरेट अमाऊंटमध्येच खाल्लं पाहिजे. म्हणजेच शिस्त आणि संयम हे दोन महत्त्वाचे नियम आहेत आपल्या हेल्दी लाईफसाठी. आता हा झाला पहिला. दुसरा की जसं मॉडरेशन आपण फिजिकल हेल्थला कोरिलेट करतो, तसंच मॉडरेशन हे आपल्या मेंटल हेल्थशी सुद्धा कनेक्टेड आहे. म्हणजे काय, तर मॉडरेशन इन थिंकिंग म्हणजे काय, तर बेसिकली किंवा मॉडरेशन इन ॲक्शन म्हणजे आपण जेव्हा स्ट्रेस, डिप्रेशन, अँझायटी, आजकाल तुम्ही बघायला गेलं तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या मते भरपूर लोक ही मेंटल हेल्थनी काय म्हणू शकतो आपण की त्याला ग्रासलेली आहेत किंवा त्यांची मेंटल हेल्थ अजिबात चांगली नाही आहे. आणि या सगळ्याला कारण कुठेतरी आपलं ग्लोबलायझेशन असेल किंवा आपल्या कामाचा ताण, आपलं राहणीमान, आपलं खाणंपिणं, हे सगळंच त्याला कारणीभूत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की मॉडरेशन इन थिंकिंग आणि ॲक्शन, म्हणजे तुम्हाला जे डिप्रेशन किंवा राग किंवा काही आपण म्हणू शकतो की एक मानसिकता जी असते की आपल्याला एखादा डिसीज झालाय किंवा आपल्याला एखादा काहीतरी रोग झालाय, तर त्यापासून तुम्ही मुक्ती कशी मिळवायची हे त्याच्यामध्ये बरंच असतं की ॲज अ डॉक्टर मी नेहमी सांगत असते लोकांना की माझं मेडिसिन केव्हा काम करणार आहे की जेव्हा तुमची will power जी आहे ती खूप चांगली असणार आहे की अरे या औषधाने मला नक्की बरं वाटणार आहे. आता एक छोटंसं उदाहरण सांगते यामध्ये. बरेचसे पेशंट येतात आणि होमिओपॅथी म्हटलं की लोकांचा एक समज काय असतो की याचे रिझल्ट खूप स्लो असतात. मग खूप पेशंट असे असतात की मॅडम मी सगळं करून आलेलो आहे, ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथी, अजून बाकीचं काही, हे सगळं करून आल्यानंतर तुम्ही माझ्याकडे आलेला आहात आणि तुम्ही मला म्हणताय की आता तुमचं काही, मी तुमचा व्हिडिओ बघितला आणि आता तुमच्या औषधांचा, तुमच्या डाएटचा काही परिणाम होणार आहे का, हे मला बघायचं आहे म्हणून मी आलोय. सगळ्यात महत्त्वाचं काय की जेव्हा आपली मेंटल हेल्थ म्हणजे काय, मानसिकरित्या आपण जेव्हा हे ठरवतो की अरे नाही मी यातून बरा होणार आहे, तुमची will power अगदी त्याला सायंटिफिक रिझन आहेत की कितीही फिजिकली तुम्ही किंवा फिजिओलॉजिकल तुमच्यामध्ये भरपूर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, डिसिजेस असतील, पण जेव्हा तुम्ही मेंटली स्ट्रॉंग असता तुम्ही त्या आजारातून नक्कीच बाहेर येऊ शकता. आणि तेच तुमच्या डॉक्टरांबद्दल, डॉक्टरांची औषधं म्हणजे माझ्याकडेच येणारे पेशंट असं नाही, पण जनरली तुम्ही कोणत्याही तुमचे फॅमिली फिजिशियन असतील, तुमचे नेहमीचे डॉक्टर असतील, तुमचं एक जेव्हा तुम्ही मेंटली थिंक करता की अरे नाही या डॉक्टरांच्या औषधाने मला बरं वाटणार आहे, तर तेव्हाच तुम्ही बरे होता. मग त्या डॉक्टरनी कितीही चांगली औषधं देऊ देत, जर तुम्हाला असं वाटत असेल की अरे आता या औषध छोट्या साबुदाण्याच्या गोळ्यांनी काय होणार आहे, असं बरेच पेशंट म्हणतात. आणि मग असं होतं की कुठेतरी पहिलेच तुम्ही त्या निगेटिव्हिटीकडे येता. तर हे कुठेतरी आपल्याला कोरिलेट करायला पाहिजे, केलं पाहिजे. आणि जेव्हा तुमची will power strong असते, जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करता, तेव्हा ते औषध तुम्हाला नक्कीच लागू पडतं. तर हे एक मेंटल हेल्थ सांगितलेली आहे भगवद्गीतेमध्ये की moderation in thinking, over thinking करायचं नाहीये, खूप जास्त विचार करायचा नाही. आजकाल आपण गुगल करतो, काय करतो, कुठलाही आजार, अरे छोटीशी काय कुठेतरी गाठ आलेली असते आणि अरे पार आपण कॅन्सरच्या गाठीपर्यंत जातो की अरे कॅन्सर निदान आहे का, की हे डायग्नोसिस म्हणजे काय आता कॅन्सर आहे का, असं काहीही नसतं. हे झालं ओव्हर थिंकिंग. तर त्या प्रोसेसमधून बाहेर यायचं आणि पॉझिटिव्हली थिंक करा. तुमचं जेवढं लिमिटेड आहे, जेव्हा तुम्ही मॉडरेट थिंकिंग करता तेव्हा तुमच्या ॲक्शन्सही तेवढ्या मॉडरेट असतात. त्यामुळे ओव्हर थिंकिंग करू नका. ओव्हर रिॲक्शन प्रत्येक गोष्टीला ओव्हर ॲक्शन अजिबात द्यायची गरज नाही आहे. हा झाला दुसरा मुद्दा. आता हेच आपल्या भगवद्गीतेमध्ये किती आधीपासून लिहून ठेवलं आहे बघा, की जे आत्ताच्या आपल्या लाईफमध्ये किती कोरिलेट होत आहे. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा की भगवद्गीतेप्रमाणे आपल्याला काय सांगितलं असतं की सात्विक अन्न जे आहे हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, कारण तुमचं शरीर हा तुमच्या मनाचा आरसा आहे. त्यामुळे काय आहे की तुमच्या शरीराला जेवढं तुम्ही चांगलं अन्न देता तेवढं तुमचं मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. आणि हे वाईस वर्सा पण आहे की जशी तुमची मेंटल हेल्थ चांगली राहील तशी तुमची फिजिकल हेल्थसुद्धा चांगली राहते. एखादा माणूस कितीही एखाद्याचा हात दुखतोय, पाय दुखतोय, जॉईंट दुखतायत, गुडघे दुखतायत आणि तो कितीही त्रासात असला पण मनापासून तो खूप आनंदी आहे तर त्याला तो त्रास जाणवत सुद्धा नाही. तुम्ही हे नक्की अनुभवलं असेल. आणि म्हणूनच तिसरा मुद्दा जो आहे की बेसिकली हे जे तुमचं काही तुम्ही अन्न खाता तर यावरून तुमचा स्वभाव असेल किंवा तुम्ही जर खूप तेलकट तिखट खात असाल तर तुमचा स्वभाव पण तेवढाच तापट असतो. आणि हे आपल्या ग्रंथांमध्ये खूप आधी लिहून ठेवलेलं आहे आणि हे खरंच आहे की हे होतं की तुम्ही जेवढं ताजं, सात्विक आणि पचायला हलका असा आहार घेता तुमचं शरीर हे निरोगी राहतच राहतं आणि त्याचसोबत मनसुद्धा निरोगी राहायला मदत होते. तर शिळं अन्न किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्न मी जेव्हा नेहमी सांगतच असते तुम्हाला, तर खूप पचायला जड असं अन्न, तेलकट पदार्थ हे सगळं कुठेतरी मॉडरेशनमध्येच घेतलं पाहिजे आणि शिळं अन्न तर बिलकुलच टाळा. तर हा झाला तिसरा मुद्दा. आता चौथा मुद्दा की तुमचं मानसिक आरोग्य हे तुमच्या हातात आहे. कसं? तर मानसिक असेल किंवा शारीरिक असेल. आता बघा हां, सेल्फ अवेअरनेस हा एक मुद्दा भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला जेव्हा मनापासून वाटेल तेव्हाच तुम्ही ती कृती कराल. म्हणजे काय, तर बघा आता एक 100 किलोचा माणूस आहे आणि त्याला लोकांनी कितीही सांगितलं, अरे तुला वजन कमी करण्याची गरज आहे, तू वजन कमी कर, जोपर्यंत त्याला स्वतःला वाटत नाही मनापासून की मला आता वजन कमी करायची गरज आहे, तोपर्यंत तो माणूस काहीही करणार नाही. आणि जेव्हा तुम्हाला स्वतःला मनापासून वाटेल की अरे खरंच आता वजन कमी करायचं आहे ना, तेव्हा तुम्ही कोणतीही प्रतिकूल परिस्थिती येऊ दे वजन कमी करणारच. म्हणजे काय, तर एक खूप चांगली लाईन आहे की तुम्हीच आहे तुमच्या जीवनाचा शिल्पकार. तसं आहे ते की काय, तुम्ही जेव्हा ठरवता तुमच्या हातामध्ये आहे की तुमचं आयुष्य कसं असणार आहे. तुम्ही ठरवलं तुम्ही ती गोष्ट नक्की करणार. त्यामुळे तुम्ही आहात की जे तुमचं आयुष्य घडवू शकता. बाकी कोणी कितीही सांगितलं तरी त्याचा तुमच्यावर परिणाम होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः मनापासून एखादी गोष्ट ठरवत नाही. त्यामुळे तुमचा वेट लॉस गोल असेल, वेट गेन गोल असेल किंवा तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर सगळ्याला कारणीभूत तुम्ही स्वतः आहात. तुम्ही ठरवा, तुम्ही नक्की ते गोल अचीव्ह करू शकता. हा झाला चौथा मुद्दा. आणि पाचवा मुद्दा, प्रेझेंटमध्ये जगायला शिका. तुम्ही बऱ्याच वेळेला आपण काय होतं की अरे आधी असं झालं, मग आताही तसं होईल, मी आधी पण डाएट केलं होतं, मी आधीही औषधं घेतली होती, आता माझं का आधी तर माझं काहीच झालं नाही. प्रेझेंटमध्ये काय आहे, आपण प्रेझेंटमध्ये जगतच नाही. आपण काय करतो की एक तर भविष्याचा विचार करतो, नाहीतर आपण पास्टमध्ये जगत असतो. हे असं झालं होतं तेव्हा, ते तसं झालं होतं तेव्हा, मला असं झालं होतं. अरे आत्ता काय, आत्ता काय हे फार महत्त्वाचं आहे. कारण प्रेझेंटमध्ये जेव्हा तुम्ही मागचं आणि पुढचं याचा विचार न करता आत्ता काय आहे हे जर बघितलं तर त्याचा नक्की उपयोग तुमची हेल्थ चांगली राहायला होऊ शकतो. आणि म्हणूनच प्रेझेंटमध्ये राहायला शिका. आणि कोणतीही गोष्ट आत्ता काय आहे, आत्ता मी काय करू शकतो, मी पुढे असं करीन, मी नंतर ते करीन, याचा काहीही उपयोग नाही. हे आपण म्हणतो ना की स्वप्नात बंगले बांधणं, त्यासारखं आहे. तर तेही सोडून द्यायचं की पुढे काय होईल, पुढे जे होणार आहे ते आत्ता आपण जर चांगलं केलं तरच पुढे चांगलं होणार आहे. आणि आपण आधी काय केलं, कितीही तुम्ही चुका केल्या असतील आधी किंवा आधी काही केलं असेल, आता मी हे सगळं हेल्थबद्दल सांगते, त्यामुळे आधी तुम्ही काहीतरी वेगळं डाएट केलं असेल, आधी तुम्हाला कोणता त्रास झाला असेल, आधी तुम्हाला काही आजार असेल, फॉरगेट अबाउट the past आणि प्रेझेंटमध्ये जगायला शिका की आत्ता माझी हेल्थ चांगली कशी ठेवू शकते, आत्ता मला वजन कमी करण्यासाठी काय करायचं आहे, आत्ता मला हेल्दी राहायचं आहे तर काय करायचं आहे, हे नक्की तुम्ही जर पाळलं ना तर निरोगी आयुष्य तुम्ही जगू शकता. आणि लक्षात ठेवा, निरोगी आयुष्य म्हणजे फक्त फिजिकल हेल्थ नाही तर मानसिक हेल्थ आणि म्हणजेच मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ हे दोन्ही मिळून तुमचं निरोगी आयुष्य होतं आणि हे दोन्ही एकमेकावर डिपेंड आहे. त्यामुळे बघा आपल्या भगवद्गीतेमध्ये किती काय काय सार सांगितलेला आहे. आणि फक्त आयुष्य, सुखी आयुष्याचंच मंत्र नाही तर निरोगी आयुष्याचं, हेल्दी कसं राहायचं हे सुद्धा तेव्हा सगळं लिहून ठेवलेलं आहे. आपल्याला सगळं माहिती असतं, फक्त ते नक्की अप्लाय कसं करायचं आपल्या लाईफमध्ये. तर हे तुम्ही जर सगळं पाळलं ना, हे मंत्र जर तुम्ही पाळले तर नक्कीच हे आपल्या सुखी आयुष्याचे आणि निरोगी आयुष्याचे मंत्र होऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि फक्त सण समारंभ साजरे करण्यापेक्षा त्यामागचं मुख्य हेतू काय आहे, आपल्या पूर्वजांनी कशासाठी हे करून ठेवलेलं आहे, हे लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.